नमस्कार बंधू भगिनींनो, अनेक वेळेला आपल्याला युवकांच्या किंवा तरुणांच्या समोर भाषण देण्याचा योग येतो, परंतु मुळात आपल्याला युवक आणि तरुण कुणाला म्हणावं याबद्दल त्यांच्याशी बोलताना त्याच्या व्याख्या माहिती नसतात किंवा तरुणाच्या बद्दल आपण बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यासमोर मांडू शकत नाही आहेत. आणि म्हणून युवक कुणाला म्हणावं, तरुण कुणाला म्हणावं आणि त्याबद्दलचे अत्यंत महत्त्वाचे विचार या व्हिडिओमधनं मी घेतलेले आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐकलात तर युवकांच्या समोर बोलणं आपल्याला निश्चितपणे सोयीचं होणार आहे. तेव्हा आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐकावा अशा प्रकारची मी आपल्याला मनपूर्वक विनंती करतो आणि Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. युवक हा शब्द जो बनलेला आहे या शब्दाचा विग्रह केल्याच्या नंतर निश्चितपणे त्याचा अर्थ आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही आहे. युवक म्हणजे यु म्हणजे युक्ती, व म्हणजे वक्तशीरपणा आणि क म्हणजे कर्तव्य पार पाडण्याची भावना. युक्ती, वक्तशीरपणा आणि कर्तव्य पार पाडण्याची भावना ज्याच्या ठिकाणी असते त्याला आपण युवक असं म्हणतो, त्यालाच आपण युवक असं म्हणतो. युवक याबद्दलची आणखी एक व्याख्या पाहायची झाली तर युवक कसा असला पाहिजे, तर युवक हा मध गोळा करणाऱ्या मधमाशी सारखा असला पाहिजे. युवक खरं तर त्याला म्हटलं गेलं पाहिजे की त्याच्या ठिकाणी कशी जिज्ञासुवृत्ती असली पाहिजे, तर मधमाशी सारखी असली पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहित नाही, परंतु माहित नसेल तर ते आपण माहिती करून घेतलं पाहिजे की मधमाशी काय करते, तर प्रत्येक फुलावरती बसून त्या फुलातला मकरंद शोधते आणि हा सगळा मकरंद एकत्र करण्याचं काम करते आणि त्याच्यातनंच मधाचं पोळं निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तसं युवकांना देखील या समाज व्यवस्थेमध्ये ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टींचं संकलन केलं पाहिजे आणि या चांगुलपणाच्या संकलनातनं आपलं जीवन चरित्र घडवलं पाहिजे. असं जो कोणी असेल तर त्यालाच खऱ्या अर्थानं युवक असं म्हटलं गेलं पाहिजे. अशी आपल्याला युवकाची व्याख्या या निमित्तानं करता येते. युवा अवस्था ही आयुष्यातील वसंत ऋतूची अवस्था आहे. आपल्याला माहिती आहे की सहा ऋतू सांगितले गेलेले आहेत, या षड ऋतू असं आपण त्याला म्हणतो. तर या सहा ऋतूंच्या मध्ये सगळ्यात श्रेष्ठ आणि अत्यंत महत्वाचा ऋतू कोणता मानला जातो, तर वसंत ऋतू मानला जातो. तशाच पद्धतीनं मानवी जीवनामध्ये बाल्य अवस्था आहे आणि बाल्य अवस्थाच्या नंतर किशोर अवस्थेच्या नंतर युवा अवस्था जी येते, त्यानंतर प्रौढ आहे, त्यानंतर वृद्ध अवस्था आहे. या सगळ्या अवस्थांच्या मध्ये मानवी जीवनातील सगळ्यात महत्वाची अवस्था जर कोणती असेल तर ती युवा अवस्था आहे. युवकाच्या वयातली अवस्था ही मानवी जीवनातल्या वसंत ऋतूप्रमाणे आहे. जशा सहा ऋतूंच्या मध्ये वसंत ऋतू हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, तसंच मानवी जीवनातलं युवावस्था ही वसंत ऋतूच मानली गेलेली आहे. आणि म्हणून या युवा अवस्थेला मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. या अवस्थामध्ये माणूस मनानही तरुण असतो आणि तनानं म्हणजे शरीरानं देखील तरुण असतो. तो असा विचार करतो की लात मारीन तिथे पाणी काढीन, ही धमक युवकाच्या मनामध्ये असते. परंतु नको तिथं जर युवकानं लात मारण्याचा प्रयत्न केला तर पाय मोडण्याची शक्यताच जास्त असते. म्हणून कुठे आपण आपल्या मनातल्या ऊर्जेचा, आपल्या मनामध्ये असणाऱ्या उर्मीचा उपयोग करायचा याचं दिशादर्शन मात्र युवकाच्या अंतःकरणामध्ये असणं गरजेचं आहे. अन्यथा आम्ही बी घडलो तुम्ही बी घडाना याऐवजी आम्ही बिघडलो तुम्ही बी बिघडाना असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. आणि म्हणून ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की युवा अवस्था ही लात मारीन तिथं पाणी काढीन अशा प्रकारच्या अंतःकरणामध्ये एक ऊर्जा उर्मी घेऊन जगणारी अवस्था आपण म्हणून याकडे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो हिंदीचा प्राध्यापक म्हणून की जब तक है युवक जिंदा धरती को हिला देंगे, जब तक है युवक जिंदा धरती को हिला देंगे, पूरब का सीना पश्चिम को मिला देंगे, अब देखना है हमें कि कौन लड़ता है हमसे, अब देखना है हमें कि कौन लड़ता है हमसे, हम बहते दरिया को जला देंगे. ही ताकद जर कुणाच्या ठिकाणी असेल तर मित्रांनो ती तुमच्या म्हणजे युवकांच्या ठिकाणी आहे. मी नेहमी सांगत असतो की मौन को इतिहास में बदल सकते हो, मौन को इतिहास में बदल सकते हो, पाप को पुण्य में बदल सकते हो. अरे उठो नौजवानों और कर लो अपने भुजा पर भरोसा, ये धरती क्या आसमान बदल सकते हो. ही ताकद जर कुणाच्या अंतःकरणामध्ये असेल तर ती युवकाच्या ठिकाणी असते. आणि म्हणून अशी ताकद ज्याचं अंतःकरण, ज्याचं मन बाळगून आहे त्यालाच खऱ्या अर्थानं युवक म्हटलं गेलं पाहिजे, असं मला या ठिकाणी मुद्दाम या युवकाच्या व्याख्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला सांगायचं आहे. युवकालाच तरुण देखील म्हटलं जातं. आणि तरुणाची दादा धर्माधिकारी यांनी जी केलेली व्याख्या आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण व्याख्या आहे. दादा धर्माधिकारी म्हणतात तरुण कोण, तर ज्याच्या ठिकाणी तीन तकार आहेत त्यालाच खऱ्या अर्थानं तरुण म्हटलं गेलं पाहिजे. ज्याच्या ठिकाणी तीन तकार आहेत त्यालाच तरुण म्हटलं गेलं पाहिजे. कोणते तीन तकार दादा धर्माधिकारी सांगतात, तर तोच तरुण ज्याच्याकडं पहिलं तकारामधलं त म्हणजे तत्परता आहे, दुसरी गोष्ट त्याच्याकडे तेजस्विता आहे आणि तिसरी गोष्ट त्याच्याकडे तपस्विता आहे. तत्परता, तेजस्विता आणि तपस्विता या तीन गोष्टींचा, या तीन तकारांचा संगम जिच्या ठिका ज्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो त्याला खऱ्या अर्थानं तरुण म्हटलं गेलं पाहिजे. म्हणजे तत्परता, कुठलंही काम करायचं असेल तर त्या कामाच्या बाबतीमध्ये तो तत्पर असला पाहिजे. कल करे सो आज, आज करे सो अब, अब न करेगा तो फिर कभी करेगा कब. उद्या नाही, मी आज करणार आहे, आत्ता करणार आहे, ही तत्परता ज्याच्या ठिकाणी आहे त्याला तरुण म्हटलं गेलं पाहिजे. तेजस्विता, त्याच्या चेहऱ्याकडे बघितल्याच्या बरोबर असं तेज चकाकताना चमकताना दिसलं पाहिजे. नाहीतर वय आहे तरुणाचं आणि चेहरा बघितल्याच्या नंतर म्हातारा माणसासारखा दिसतोय, तर असा असता कामा नये. म्हणून तरुणाला ही ओळख नाही आखाड्यातल्या मातीची, उघडे काय या ठिकाणी असं कवीनं म्हटलंय की तरुणाला ही ओळख नाही आखाड्यातल्या मातीची, शरीर सौष्ठव असले तरी उघडी बटणे छातीची. अशी अवस्था आज आपण तरुणाची पाहतो आहोत. तर तरुणाच्या चेहऱ्यावरती तेजस्विता असली पाहिजे, त्यालाच खऱ्या अर्थानं तरुण म्हणायचं. म्हणून मी काय सांगितलं की त्याच्याकडे तत्परता असली पाहिजे, त्याच्याकडे तेजस्विता असली पाहिजे आणि त्याच्याकडं तपस्विता असली पाहिजे. तपस्विता म्हणजे काय? तपस्विता याचा अर्थ एखाद्या ध्येयाचा पाठलाग करून ते ध्येय प्राप्त करण्यासाठीची जिज्ञासा म्हणजे तपस्विता. आपण पूर्वी म्हणायचो की ह्या ऋषींनी या ठिकाणी इतकं वर्ष तप केलं. तप केलं म्हणजे काय? ते मूल्य प्राप्त करण्यासाठी, ते साध्य प्राप्त करण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करून सर्वस्वाचा त्याग करून ते प्राप्त करण्यासाठी केलेली जी साधना असते तिला आपण तप असं म्हणतो. आणि म्हणून युवकाच्या ठिकाणी देखील अशी काय असली पाहिजे? तपस्विता असली पाहिजे. सगळं काही विसरून मला हेच प्राप्त करायचं आहे, होय मी ते प्राप्तच करणार आहे, अशा प्रकारचं अं वृत्ती ज्याच्या ठिकाणी असते त्यालाच खऱ्या अर्थानं तरुण म्हटलं गेलं पाहिजे. दादा धर्माधिकाऱ्यांनी या तीन तकारातनं अत्यंत महत्वाची व्याख्या तरुणाची केलेली आहे की ज्याच्याकडं तेजस्विता आहे, तपस्विता आहे आणि तत्परता आहे त्यालाच खऱ्या अर्थानं तरुण म्हटलं गेलं पाहिजे. आणि असं जर नसेल, केवळ शरीरानं वयानं तो तरुण आहे असं आपल्याला दिसत असेल, पण मनानं जर तो म्हातारा असेल तर त्याला तरुण म्हणता येत नाहीये. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की तारुण्य ही मनाची अवस्था आहे. तारुण्य ही मनाची अवस्था आहे. परिस्थितीच्या जळत्या तव्यावर पाय पडून पायाचे तळवे जळाल्यावरही ज्यांच्या डोळ्यातली स्वप्न जळाली नाहीयेत, अभंग राहिली, ते खरे तरुण. आणि म्हणून समाज व्यवस्थेमध्ये सत्तरी ऐंशी ओलांडलेली माणसं देखील ज्यांच्या अंतकरणातले जे काही विचार ते मरू देत नाही आहेत, ते खऱ्या अर्थानं शरीरानं जरी वृद्ध वाटत असले तरी ते मनानं तरुण असतात. आणि आज आपण अशी बरीच मुलं बघतो जे शरीरानं तरुण असतात पण विचारानं मात्र प्रत्येक वेळेला म्हणतात काय आज फारच बोर झालंय. असं बोर झालंय बोर झालंय म्हणणाऱ्या तरुणाला मला असं वाटतं की उचलावं आणि कोरड्या बोरमध्ये नेऊन सोडावं. या पद्धतीची ही मुलं असतात जी की उमेदीच्या काळामध्ये ऊर्जा अंगामध्ये असताना देखील त्या ऊर्जेचा वापर करत नाही आहेत, तर त्याला खऱ्या अर्थानं तरुण म्हणता येत नाही. म्हणून मी पुन्हा एकदा म्हणतो की तारुण्य ही मनाची अवस्था आहे. परिस्थितीच्या जळत्या तव्यावर पाय पडून पायाचे तळवे जळाल्यावरही ज्यांच्या मनातली जी काही ऊर्जा आहे ती समाप्त झालेली नाही आहे, अभंग राहिलेली आहे, ते खरे तरुण. ही देखील आपण व्याख्या तरुणाची लक्षात घेतली पाहिजे. तारुण्य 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 म्हणजे काय? तारुण्य म्हणजे गगनाला गवसणी घालण्याचा विचार ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे. जो म्हणतो की या गगनाला गवसणी घालण्याची ताकद माझ्या ठिकाणी आहे, होय, या सगळ्या आकाशाला आवरण घालण्याची ताकद माझ्या ठिकाणी, असा ज्याचं मन इतका विचार करतं. म्हणून या ठिकाणी म्हटलं घालणाऱ्या विचार अश्वांचा रथ हाकणार. मी काय म्हटलं की तारुण्य गगनाला गवसणी घालणाऱ्या विचार अश्वांचा रथ हाकणार, जमेल तेवढी जमीन पायाखाली तुडू बघणार, समुद्राचं वरकड पाणी, बाहेरून येणारं पाणी समुद्र जसं बाहेरच फेकून देतो तसं अशक्य हा शब्द आपल्या जीवनामध्ये येऊ न देता त्या शब्दाला बाहेरच फेकून देणारा जो कोणी असतो त्याला तरुण म्हटलं गेलं पाहिजे. म्हणजे काय, समुद्राच्या बद्दल असं म्हटलं जातं की बाहेरून येणाऱ्या पाण्याला एकदम समुद्र मध्ये घेत नाहीये, त्याला एकदम बाहेर फेकून देण्याचं काम करतो. तसं तरुणानं देखील नकारार्थ किंवा अशक्य असे जे काही शब्द आपल्या आयुष्यामध्ये येण्याचा प्रयत्न करतायत तर तरुणानं अशक्य नावाच्या शब्दाला आपल्या आयुष्यामध्ये थारा द्यायचा नाहीये. निगेटिव्ह या शब्दाला, या कृतीला आपल्या जीवनामध्ये थारा द्यायचा नाहीये, त्याला एकदम बाहेर फेकून द्यायचंय. अशी ज्याची वृत्ती आहे त्याला खऱ्या अर्थानं काय म्हटलं गेलं पाहिजे, तर तरुण म्हटलं गेलं पाहिजे. ही ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. पूर्वीचा विचार जर आपण केला तर काय दिसतं की पूर्वी आम आमची पहाट पसायदानाने व्हायची, आता या तरुणांची पहाट चिकनी चमेलीने होत आहे. कॉलेजच्या कट्ट्यावर बसून जीवन सट्ट्यावर लावण्याचं काम आजची मुलं करताना आपण पाहतो आहोत. कॉलेजच्या कट्ट्यावर बसायचं आणि जीवन सट्ट्यावर लावायचं, असं एकंदर आजकालच्या तरुणांचं जीवन आपल्याला पाहायला मिळतंय. तर मला असं वाटतं की हे देशाच्या दृष्टिकोनातनं अत्यंत घातक आहे, ही गोष्ट तरुणांनी लक्षात घेतली पाहिजे.
एक तर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या जीवनाच्या वाटेवरती, तरुणांच्या जीवनावरच्या किंवा प्रत्येकाच्या जीवनाच्या वाटेवरती देवालयही लागतात, मद्यालयही लागतात आणि ग्रंथालयही लागतात. आता हे तीनही आपल्याला रस्त्यानं चालत असताना भेटणार आहे. देवालय बी भेटणार आहे, मद्यालयही भेटणार आहे आणि ग्रंथालयही भेटणार आहे. खरा तरुण हा पहिल्यांदा ग्रंथालयामध्ये जातो, उरलाच वेळ तर तो देवालयामध्ये जाईल, पण मद्यालयाच्या कडं तो डुंकूनही पाहणार नाही आहे. परंतु अलीकडे आपण पाहतो आहोत की तरुण मोठ्या प्रमाणावरती व्यसनाधीन होत असताना आपण पाहतोय, ज्याच्याबद्दलचा एक वेगळा व्हिडिओ मी लवकरच माझ्या Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला तरुणांना सांगायचं आहे की तुम्हाला खरं जर तरुण म्हणून मिरवायचं असेल, बिरुदावली लावून घ्यायची असेल तर तुमच्या रस्त्यामध्ये देवालयही भेटणार आहे, ग्रंथालयही भेटणार आहे आणि मद्यालयही भेटणार आहे. तर तुम्ही पहिल्यांदा ग्रंथालयाकडे तुमची पावलं वळली पाहिजेत, उरलाच वेळ तर देवालयाकडे वळली पाहिजेत, मद्यालयाकडे तुमची पावलं वळता कामा नये. ही गोष्ट देखील या ठिकाणी अत्यंत महत्वाची आहे. मी तर नेहमी सांगतो की तारुण्य ही एक चिरंतन मादकता आहे. तारुण्य तारुण्य म्हणजे काय? तर तारुण्य ही एक चिरंतन मादकता आहे, उत्साहाचं ते एक चिन्हच आहे. आणि म्हणून जगातल्या जेवढ्या म्हणून क्रांत्या घडल्या त्या कुणा केलेल्या आहेत? तर जगातल्या सगळ्या काही क्रांत्या युवकांनी केलेल्या आहेत. आपण बघतोय भगतसिंग कोणत्या वयामध्ये त्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांती केली. भगतसिंग असतील, राजगुरू असतील, चंद्रशेखर आझाद असतील, किंवा ज्ञानेश्वर माऊलींनी जे काही पराक्रम केला तो तारुण्यामध्येच केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी स्वराज्याची शपथ घेतली कधी घेतलेली आहे? तारुण्यामध्येच घेतलेली आहे. आणि म्हणून या जगाला बदलून टाकण्याची ताकद जर कुणाच्या ठिकाणी असेल तर ती तरुणाच्या ठिकाणी असते. आणि म्हणून तरुणांनी आपल्यात असलेली शक्ती जाणून घेतली पाहिजे. आम्हास आम्ही पुन्हा पहावे काढून चष्मा डोळ्यावरचा. आणि आपल्याकडे असलेली शारीरिक आणि मानसिक जी काही या वयात आलेली शक्ती आहे त्या शक्तीला चांगल्या कामासाठी आणि सकारात्मकतेसाठी वापरलं तर याच वयामध्ये तुम्हाला तुमचा आयुष्याचं जे काही ध्येय आहे ते चांगल्या पद्धतीनं गाठता येतं. या वयामध्ये जर तुम्ही तुमच्या या शक्तीचा वापर चुकीच्या मार्गाने आणि चुकीच्या कामासाठी केलात आणि तुमचं जीवन जर भरकटत गेलं तर मग मात्र आयुष्यामध्ये तुम्हाला काहीही प्राप्त करता येत नाही. याची जाणीव मला असं वाटतं की युवकांच्या ठिकाणी असावी. तरुणाबद्दलचे अत्यंत कमी शब्दामध्ये मी विचार या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेले आहेत. आपल्याला हे जर विचार आवडले असतील तर याबद्दलचं आपलं मत कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी नोंदवावं आणि अनेक तरुणांच्या पर्यंत हा व्हिडिओ पोचवावा, जेणेकरून तरुणांच्या मनामध्ये त्यांच्या तारुण्याची, त्यांच्या असलेल्या शक्तीची जाणीव निर्माण होईल आणि ही जाणीव त्यांना सकारात्मकतेसाठी वापरण्याची निश्चितपणे दिशा मिळेल, ज्यातून आपल्या परिवाराचं, समाजाचं नव्हे तर देशाचं आणि जगाचं भलं झाल्याशिवाय राहणार नाहीये. आपला देश तरुणांचा देश म्हणून आपल्या देशाकडे सगळं जग बघत आहे आणि हे तरुण जर भरकटायला लागले, हे तरुण जर व्यसनाधीन व्हायला लागले तर मला असं वाटतं की त्या देशाचं भविष्य चांगलं ठरू शकत नाहीये. विवेकानंदांनी म्हटलं होतं की मला चांगले तरुण जर तुम्ही दिलात तर या देशाचं भविष्य बदलण्याची ताकद निर्माण मी करू शकतो. हाच विचार अब्दुल कलाम व्यक्त करतात. हाच विचार तुम्हाला माहिती आहे विवेकानंदांच्या बरोबर सुभाषचंद्र बोस यांनी देखील व्यक्त केलेला आहे. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेमध्ये अनेक तरुणांना सोबत घेऊनच इंग्रजांच्या विरोधामध्ये लढा दिला आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. आणि म्हणून आपण तरुणांनी आपली शक्ती ओळखावी आणि या शक्तीचा विधायक कार्यासाठी वापर करून या देशाला उच्च स्थानापर्यंत घेऊन जावं, जगातली महासत्ता बनवावं. ते बनवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून याच ठिकाणी मी थांबतो. नमस्कार.